देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री बनल्यानं वसंत स्मृती कार्यालयासमोर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचे स्क्रीन उभारून प्रक्षेपणही करण्यात आले. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत सरकार स्थापन केलं. या शपथविधी सोहळ्यासाठी नाशिक जिल्ह्यातून भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि निवडक जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. सकाळीच हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शपथविधी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मुंबईला रवाना झाले होते. तर स्थानिक पातळीवर भाजप कार्यालयात स्क्रीन उभारून या सोहळ्याचं प्रक्षेपण करण्यात आलं. फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच भाजप कार्यकर्त्यांनी ध्वज फडकावत फटाक्यांची आतिषबाजी केली. एकमेकांना पेढे भरवत मुख्यमंत्रीपदी फडणवीस परतल्याचा आनंद व्यक्त केला.
अर्थातच.
माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील. यानंतर.
हिंदू हृदय सम्राट पारोवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे कोटी जनतेच्या एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे संविधानाबद्दल निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री माहित आहेत, त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी.
द्वारे स्थापित झाले आहे अशा मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल.
माननीय राज्यपाल महोदय, आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे. कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे.
त्यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे
मुख्य फडणवीस झालेले आहेत आणि हा सोहळा पाहण्यासाठी आज महाराष्ट्रातली जनता प्रतीक्षा करत होती. खास पंतप्रधान या कार्यक्रमासाठी, शपथविधीच्या या कार्यक्रमासाठी आलेले होते. तसंच विविध राज्यांचे भाजप शासित विविध राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा या शपथविधीच्या महासोहळ्यासाठी आलेले आपण पाहतोय. कलाकार मंडळी, त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनता, अनेक उद्योजक या कार्यक्रमासाठी आले. सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे यांनीही पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री म्हणून आज शपथ घेतली. तर या सर्व घडामोडी
महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती.
भारताचे पंतप्रधान माननीय यांच्या पडणाऱ्या महाराष्ट्र राज्य माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी समारंभाला.
तर काही क्षणामध्येच आता नरेंद्र मोदी हे देखील व्यासपीठावर दाखल होतील. पंतप्रधान मोदी मुंबईत दाखल झालेले आहेत, पीठावर पोहोचतील.
दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे
ग्रहण मंचावर आगमन होता. आपण टाळ्यांच्या गजरात आणि जय जयकाराने राष्ट्रगीत सादर होईल आणि तत्पश्चात आपण सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचं आहे. कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने बंद करण्याची सूचना मंचाच्या डावीकडील जे गेट आहे.
आपण पाहतोय आझाद मैदानावरचे सगळेच मान्यवर हे स्थानापन्न झालेले आहेत. सगळ्यांना
या गर्दीवरून आपण पाहू शकतोय तब्बल 40,000 जणांची देशभरातील बडे दिग्गज नेते आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस आता व्यासपीठावर.
मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत देवेंद्र.
माननीय श्री सीताताई, महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत. जय श्रीराम. साधू संतांची देखील भूमी आहे. तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ
आपण पाहतोय आझाद मैदानावरचे सगळेच मान्यवर हे स्थानापन्न झालेले आहेत. सगळ्यांना
या गर्दीवरून आपण पाहू शकतोय तब्बल 40,000 जणांची देशभरातील बडे दिग्गज नेते आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस आता व्यासपीठावर.
मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत देवेंद्र.
माननीय श्री सीताताई, महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत. जय श्रीराम. साधू संतांची देखील भूमी आहे. तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रीयुत राजनाथ सिंह जी, माननीय केंद्रीय रक्षा मंत्री, केंद्रीय गृह मंत्री श्रीयुत चंद्रबाबू नायडू जी, माननीय मुख्यमंत्री आंध्र प्रदेश, केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक तथा राजमार्ग श्रीयुत हरिभाऊ बागड़े जी, प्रदेश केंद्रीय श्रीयुत भूपेंद्र, श्रीयुत अश्विनी वैष्णव जी, माननीय श्रीयुत HD माननीय केंद्रीय मंत्री।
बोलू का? आज महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला जे घवघवीत यश महाराष्ट्रातल्या नागरिकांनी दिलंय त्याबद्दल त्यांचे आभार. आज आम्हाला खूप आनंद होतोय की आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे आज शपथ ग्रहण करत आहेत. देशाचे विश्वगुरू माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो आहे, त्याचा आज आम्हाला खूप आनंद होत आहे. आता असं झालं आहे की स्वर्गामध्ये इंद्र, केंद्रामध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ही जी परिस्थिती होती याआधी ती आज पूर्णत्वास गेलेली आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा सामान्य जनमानस असेल त्यांना प्रत्येकाला आज जो आनंद आहे का परत एकदा महायुतीकडून देवेंद्र फडणवीस सारखा चांगला नेता हा शपथ घेऊन चांगलं कार्य करेल आणि पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्राला चांगल्या पातळीवर नेऊन ठेवेल हा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आम्ही त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आम्ही अशोक स्तंभ मित्र मंडळ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता कामगार आघाडी असेल, ASMM group असेल यांच्या वतीने आज अशोक स्तंभ या ठिकाणी 1000 लाडूंचे वाटप ठेवले आहे. त्याचप्रमाणे ढोल ताशांचा गजर भगवा उधळणार आहे. आज जो आमचा आनंद आहे तो आज आम्ही या